हरी शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा.
पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, नका पाहू गुण दोष, नका पाहू गुण दोष.
हे पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, ठेविला, नका पाहू गुण दोष, हो नका पाहू गुण दोष.
अर्धक्षण घडता संतांचे संगती, तेणे होय शांती महत्पापा. संत संग दे संत संग दे, अनेक प्रवाही घालू नको. संप्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग प्राप्त असणाऱ्या श्रोतृवृंदांच्या कानाच्या तृप्ततेकरता, अंतकरणाच्या समाधानाकरता, लोकमनाची मशागत करून शांती सद्भावाची ज्यांनी बीजरवली, विश्व ऐक्यभावाचं ज्यांनी गुंफण घातलं, पैठण प्रतिष्ठा शांती ब्रह्म एकनाथ महाराज अज्ञानाने पछाडलेल्या समाजाला संत संगतीचं महत्व पटवून देत आहेत. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
वा. अभंगाचं चिंतन करण्यापूर्वी वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे छोटासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा: युगप्रवर्तक शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या जलसमाधी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ऑल ऑफ कंट्री, संपूर्ण देशातून बरीचशी माणसं या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाथ महाराजांच्या जलसमाधी सोहळ्यानिमित्त दरवर्षी येतात. निळा म्हणे जाणोनी संत येती धावत प्रतिवर्षी, या अनुषंगाने वारकरी संप्रदायातील सर्वच या ठिकाणी श्रोतृवृंद या ठिकाणी उपस्थित आहेत.
खरं तर अनुवानी पायानी बरीचशी मंडळी या ठिकाणी चालत चालत या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांच्या चरणारविंद मनस्वी वंदन करतो. खरं तर नाथ षष्ठी सोहळा, जलसमाधी सोहळा, आनंदाची लयलूट म्हणजे हा षष्ठी उत्सव या ठिकाणी आहे. अत्यंत देखण्या स्वरूपाचा उत्सव या ठिकाणी आमचे जिवलग मित्र असणारे रोहित महाराज जाधव यांनी हा नाथषष्ठीचा पर्व, वडिलांचं पुण्यस्मरण हा खरं तर अनुसंधान सांधून या ठिकाणी हे औचित्य साधलेलं आहे. नरसिंह संस्थांची ही दिंडी या ठिकाणी आहे. आमचे पांडुरंग तात्या, खरं तर मोठा योगायोग आहे. अत्यंत गोड अशा प्रकारचं आयोजन आमच्या रोहित महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या जीवनातील बाप हा खरं तर मायनस झालेला आहे. आयुष्यातलं सगळ्यात मोठा जीवनातला लॉस काय असेल तर तो बाप जाणं आहे आणि तो त्यांच्या जीवनातून गेलेला आहे. पण बापाच्या पाश्चात्य देखील खरं तर बापाला समाधानकारक असा उत्सव तो या ठिकाणी करतोय. पुत्राची विजय पिता संतोषता जाय या अनुषंगाने या ठिकाणी गोड असं आयोजन केलेलं आहे. म्हणून सर्वच या ठिकाणी भावी भक्त श्रोतृवृंद सर्वांनाच या ठिकाणी मनस्वी वंदन करतो. एक 15-20 मिनिटं आपण या ठिकाणी चिंतन सेवा करणार आहोत. आपल्याला सगळ्यांना आतुरता आहे ती म्हणजे भजनाची. वारकरी संप्रदायामध्ये भजन म्हटलं आळंदीत एकच नाव समोर येतं ते म्हणजे उद्धव बापू. आणि बापू या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्राच्या नजरेत, माझ्या नजरेत तरी आळंदीत कार्तिकी वारीमध्ये अवघ्या 3 दिवसात 50 भजन सेवा करणारा एकमेव माणूस पाहिला ते म्हणजे उद्धव बापू आहेत. ते म्हणजे ज्ञानोबारायावरती ती श्रद्धा आहे. अत्यंत गोड असं व्यक्तिमत्व आमचे उद्धव बापू. बापू या ठिकाणी उपस्थित आहे. बापूंचं भजन म्हटलं की तबला वैभव दादांनीच वाजवावा, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरुवातीला ज्यांनी चाल गायली ते आमचे अत्यंत गोड सन्मित्र सटले गुरुजी यांचे शिष्य आमचे सोळंके दादा, दादाही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही वंदन करतो. इकडे आमचे ऋषिकेश महाराज आहेत, महाराजांचे शिष्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदंग अत्यंत गोड ज्यांचा आपण ऐकत आहात ते आमचे बाजीराव महाराज काळे महाराजशी आपणास देखील वंदन करतो. सगळीच मंडळी आहेत, ज्ञात अज्ञात सर्वांनाच मनस्वी वंदन करतो. बहुधा कसनेरकरांचं योगदान आहे. नरसिंह संस्थांवरची सर्व आपली पाईक मंडळी आहेत, सगळ्यांना वंदन करतो. इकडं माझे जिवलग सन्मित्र अंकुश दादा तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. चैतन्य महाराज राऊत हे महाराष्ट्रभर ओळख करून दिली त्या या व्यक्तीने, म्हणून माझा जीवलग आमचे अंकुश दादा त्यांनाही वंदन. सगळीच मंडळी आहेत. नाशिकवरून आमचे या ठिकाणी अक्षय बुवा आलेले आहेत, बुवा आपणास देखील वंदन करतो. सगळ्यांना वंदन करतो आणि चिंतनाकडे वळतो. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
युगप्रवर्तक शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा हा जलसमाधी सोहळा या ठिकाणी आपण साजरी करतायत. अत्यंत गोड अशा प्रकारचा सोहळा आहे. खरं तर वारकरी संप्रदायामध्ये संत जीवन करणं अत्यंत महत्वाचं आहे. काय माहिती का, मानवी जीवनामध्ये दोन तीन गोष्टी विषय अज्ञान आहे. पहिली गोष्ट अज्ञान आहे ती देवाविषयी अज्ञान, ऐका. दुसरी गोष्ट अज्ञान आहे ती जगाविषयी अज्ञान, आणि तिसरी गोष्ट अज्ञान आहे ती संतांविषयी अज्ञान. प्रसंगी एखाद्या वेळेस तुम्हाला जग कळालं नाही तरी चालेल, देवाच्या स्वरूपाची ओळख झाली नाही तरी चालेल, पण संत जीवन करणं अत्यंत महत्वाचं आहे. संत जीवन करणं अत्यंत महत्वाचं आहे. संतांचं अंतरंग आणि संतांचं बाह्यरंग करणं अत्यंत महत्वाचं आहे. ऐका ऐका, मला सांगा, संतांचं अंतरंग आणि संतांचं बाह्यरंग करण्याकरता त्याला माणूसच व्हावं लागेल, बरोबर माऊली? बरोबर का? तुम्ही कुठले? हा, देऊळगावचे. मला सांगा, संत जीवन, संतांचं अंतरंग आणि संतांचं बाह्यरंग करण्याकरता त्याला माणूस व्हावं लागेल का? हा, संतांचं अंतरंग आणि संतांचं बाह्यरंग करण्याकरता त्याला माणूस नाही, त्याला संतच व्हावं लागेल. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण,
तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण,
हा हरी तरीच महिमान येईल कळो, तरीच महिमान येईल कळो, संतांचा महिमा तो बहु दुर्गम, संतांचा महिमा तो बहु दुर्गम.
हे तरीच महिमान येईल कळू, तरीच महिमान येईल कळू, संताचा महिमा तो बहु दुर्लभ, संताचा महिमा तो बहु दुर्लभ, दुर्लभ.
बाबा तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. अर्थात संत जीवन करण्याकरता त्याला संतच व्हावं लागेल. भक्ताचा महिमा भक्ताची जाणती, दुर्लभया गती अनेकाशी. संतांचं जीवन करण्याकरता त्याला संतच व्हावं लागेल. ऐका ऐका, समुद्र किती खोल आहे हे समुद्राच्या काठावरती बसल्यानंतर कळेल का समुद्रात फिरायला गेल्यानंतर कळेल? बोला की.
माऊली, समुद्र किती खोल आहे हे समुद्राच्या काठावरती बसल्यानंतर कळेल का समुद्रात फिरायला गेल्यानंतर कळेल? बोला बोला, पटकन बोला, पटकन सांगा. समुद्र किती खोल आहे हे समुद्राच्या काठावरती बसल्यानंतर कळेल का समुद्रात फिरायला गेल्यानंतर कळेल? काठावर. समुद्र किती खोल आहे हे समुद्राच्या काठावरती बसल्यानंतरही कळणार नाही, समुद्रात फिरायला गेल्यानंतरही कळणार नाही. समुद्रात खाली उतरावं लागेल आणि त्याची खोली बघावं लागेल. अर्थात संत जीवन करण्याकरता त्याला संत व्हावं लागेल. रुमालवाले काका, आकाशाला कवटाळायचंय तर आकाशापेक्षा हात बारीक पाहिजेत का आकाशा एवढे पाहिजे? बोला की लवकर, जरा घालीन लोटांगण मोकळं पटांगण, मी काही करत नाही, फक्त बोला. आकाशाला कवटाळायचंय तर आकाशापेक्षा हात बारीक पाहिजे का आकाशा एवढे पाहिजे? बोला की, बोला ना. हा, आकाशाला कवटाळायचंय तर आकाशापेक्षा हात बारीक असूनही चालणार नाही, आकाशा एवढे असूनही चालणार नाही, आकाशापेक्षा मोठे पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल.
तसं संत जीवन करण्याकरता त्याला संतच व्हावं लागेल. पण संत संतांचं कार्य बापू झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात. चातुर्य लपवी महत्व हरवी, पिसेपण मिरवी जगा माझी किंवा आवडोनी. अर्थात तुम्ही जसं तुमच्या मौल्यवान वस्तू झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात तसं संत संतांचं कार्य झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही आम्ही बाजाराला गेलोत, बाजाराला गेल्यानंतर जो बाजार भाजीपाला जो बाजार करून आणलेला आहे तुम्ही, ती पिशवी आहे बाजाराची, ती आणल्यानंतर तुम्ही गल्लीत ठेवणार की वाट्यावरती ठेवणार? बोला की, गल्लीत ठेवणार की वाट्यावर ठेवणार? मला संपवायचंय 15 मिनिटात, बोलला तर लवकर कीर्तन संपवता येईल. बोला. घरात ठेवणार असं. हा, प्रमोद काका बोलत चला. जो बाजार आणलाय तो आणल्याच्या नंतर तुम्ही गल्लीत नाही ठेवणार, वाट्यावरती नाही ठेवणार, तो तुम्ही घरात ठेवणार. ऐका, कदाचित जर तुम्ही बारामतीला गेलात, बहुधा बरंच काही आणायचं असतं तर बारामतीलाच जावं लागतं. जर तुम्ही बारामतीला गेलात आणि बारामतीला गेल्यानंतर तिथून चप्पल हार एखादी मुद्रिका वगैरे जर आणली, ती आणल्याच्या नंतर तुम्ही गल्लीत ठेवणार की घरात ठेवणार? बोला. हा, कपाटात ठेवणार, बरोबर. घरात, घरातल्या आतल्या घरात. चांगला अनुभव आहे त्यांना. वा, आमचे पाकिट आम्हाला मिळणे लागत, आणखी कुठं ठेवतो आम्ही, तुम्हाला बरं लक्षात येत आहे. चांगली गोष्ट आहे. घरात, घरातल्या आतल्या घरात, आतल्या घरातल्या आतल्या घरात कपाट, कपाटात 2-4 कप्पे असतात. मला असं वाटतंय बापू पूर्वी कपाटं वगैरे नव्हती, घागरी असायच्या आणि घागरीमध्ये सोनं नाणं पैसा सगळं त्याच्यात असायचं. आता घागरी गेल्या आणि कपाटं आले. कपाटं का आले? एकमेकाच्या अंतकरणात कपट आलं म्हणून कपाट आले. बुवा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठाला.
तुम्ही तुमच्या जशा मौल्यवान वस्तू झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात, तसं संत संतांचं कार्य झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात. सूर्याला मिरवायची गरज नाहीये की हा माझा प्रकाश आहे, ते आपोआपच ते सर्व प्रकाश तो दिसतोयच की. तसं संताला मिरवत बसण्याची गरज नाहीये. हा एवढा समाज इथं महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून येतोय. मला असं वाटतंय कलियुगात, ऐका, कलियुगात आम्हाला नाथ महाराज होणं शक्य नाहीये. हम शांती ब्रह्म एकनाथ महाराज नाही बन सकते. पण एवढं वाक्य आजचं कीर्तनातलं घरी घेऊन जा. शांति ब्रह्म एकनाथ महाराज हम नहीं बन सकते, लेकिन हम शांति ब्रह्म एकनाथ महाराज के तो बन सकते हैं ना. आम्ही त्यांचे तर होऊ शकतो ना. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा अधिकार म्हणजे काही सामान्य नाहीये. मुघल सत्तेची राजवट असताना त्याही काळात कथा कीर्तन मंदिरं उद्ध्वस्त केल्या गेली, परमार्थ बंद पाडला गेला. त्याही काळात नाथ महाराजांनी परमार्थ जिवंत अर्थात तेवत ठेवण्याचं काम त्या काळात शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी केलं. दुर्बळाची कन्या सामर्थ्याने केली अवदशा निमाली दारिद्र्याची, हे ज्यांचं तत्वज्ञान आहे ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज. परिमळ गेली या ओस फुलं देती आयुष्या शेवटी देह तैचा, हे ज्यांचं तत्वज्ञान आहे ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज आहे. नाथ महाराजांचा अधिकार, सकल संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा,
एकनाथ माझा स्वामी, एकनाथ माझा, सकल संता तुम्ही राजा स्वामी, एकनाथ माझा स्वामी, एकनाथ माझा स्वामी, एकनाथ माझा.
वा, रोहित महाराज फड असा गाजत चाललाय. या फडावरती वादकांची कमी नाही, गायकांची कमी नाही. बहुधा इथं 50-50 तरी वादक बसलेले आहेत. अर्थात खरं तर पैठणमध्ये गुणवानांची रेलचेल म्हटलं, भजनं म्हटलं की आमच्या रोहित महाराज पांडुरंग तात्यांचा फड सध्या चांगला गाजतोय, अत्यंत गोड आहे. ऐका, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा अधिकार, सकल संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा. ऐका ऐका, एक 10 मिनिटं नाथ महाराजांचा अधिकार तुम्हाला सांगतो आणि थांबतो. भागवतातील दशमस्कंद जो अध्याय आहे त्यातील नाथ महाराजांनी पंचाध्यायी पूर्ण केली. अर्थात संस्कृतातलं भाष्य मराठीत रूपांतर केलं. ऐका, संस्कृतातलं भाष्य मराठीत रूपांतर केलं. एक छोटीशी पंचाध्यायी, एक साधक तो ग्रंथ घेऊन काशीला जाऊन पोहोचला. काशीला गेला, तिथं मणिकर्णिका घाटावरती तो ग्रंथ सकाळी सकाळी मनन पठन निधिध्यासन करायला लागला. संस्कृतातलं भाष्य आहे, मराठीत रूपांतर केलं. कुणी केलं? पैठणचे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. कुणी दिला त्यांना अधिकार? नाथ महाराजांना बोलवून आणा. तिथले विद्वान प्राखंड ब्राह्मण मंडळी सगळ्यांनी सभा भरवली. नाथ महाराजांचा आदवा तद्वा अपमान करतायत. कुणी दिला तुम्हाला अधिकार? संस्कृतातलं भाष्य आहे, मराठीत रूपांतर करण्याचा अधिकार दिलाय तरी कुणी तुम्हाला?
नाथ महाराज काहीच बोलत नाहीये. याचं कारण नाथ महाराज शांत होते. एक तोलामोलाचं वाक्य सांगेल, ऐका. सगळं करणारा व्यक्ती शांत राहू शकतो की नाही मला माहीत नाही, पण शांत राहणारा व्यक्ती सगळं काही करू शकतो. शांत राहणारा, शांत दांत जीवन, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं शांत जीवन असलं पाहिजे. डोक्यावरती बर्फ असला पाहिजे आणि तोंडात गुळ असला पाहिजे. म्हणजे साखरेच्या ऐवजी आता गुळ त्यात ऍड करूया, कारण तो महत्वाचा आहे, है की नाही? हे असलं की सगळं आहे ना. अखंड अगरवता होणी असती तयाची विनय हेची संपत्ती, जय जय म्हणती ती अर्पिती माझ्याच्या ठाई, हे ज्यांचं जीवन आहे ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज. हो हो नाथ महाराज, तुम्हाला माहित आहे संस्कृत भाषा ही देवाची भाषा आहे. भाषा सुमुख्या मधुरा दिव्या गिरवान भारती. गिरवान म्हणजे संस्कृत भाषा ही देवाची भाषा आहे. कुणी दिला तुम्हाला अधिकार? मग नाथ महाराज बोलते झाले, संस्कृत वाणी देव बोले, प्राकृत काय चोरापासून झाली, मग मराठी भाषा ही काय चोरांची भाषा आहे का? ग्रंथ घ्या, गोदावरी पात्रात फेकून द्या. नाथ महाराज जरा जास्त बोलतायत, ऐका. ग्रंथ घेतला, गोदावरी पात्रात ती पंचायदाई फेकून दिली. पण नवल असं घडल्या गेलं, गोदावरी मातेनी वज्रचुडे मंडित हात बाहेर काढलेत आणि नाथ महाराजांचा ग्रंथ झेलवला. नाथांचा ग्रंथ झेलवला. काशीमधल्या ब्राह्मणाने तोंडात बोट घातलं, नाथ महाराजांची हत्तीवर बसून मिरवणूक काढतायत. कुठं कुठं कुठं? काशीमध्ये. कुणाची? सखाराम तात्याची. कुणाची? ऐका की शांती ब्रह्म एकनाथ महाराज. अधिकार नाथ महाराजांचं काही सामान्य नव्हता. कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे,
अनन्य भक्ती भावे निळावंदी त्याचे पाय,
अनन्य वाहे निळा वंदितांचे पाये,
अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्याचे पाय,
आनंद भक्ती वाहे निळा वंदितांचे पाये.
हो वालू आरती स्वामी
एकनाथा, हो आरती स्वामी एकनाथा.
नाथ महाराजांचा अधिकार कावडीने पाणी झाकरी, अर्थात श्रीखंड्या चंदन उगाळूनी करी, वस्त्री गंगा तेरी घासी तो नाथा घरी चंदन, हे चंदन राम. दासांचा ही दास अनाथ, हे दासांचा ही दास अनाथ, घासितो नाथा घरी चंदन, हे चंदन राम.
नाथ महाराजांचा अधिकार श्रीमंत, शांत आणि संत. एकमेव असे संत होते जे की श्रीमंतही होते, जे शांत आणि जे संत आहेत. ऐका ऐका, श्रीमंत एवढे श्रीमंत, अहो प्रापंचिक श्रीमंती नाथ महाराजांची सामान्य नव्हती. प्रापंचिक श्रीमंती, भिकारी जरी आला तर तो सोन्याच्या ताटात जेवायचा, भिकारी जरी आला सोन्याच्या ताटात जेवायचा. प्रापंचिक श्रीमंती. आणि आध्यात्मिक श्रीमंती काही सामान्य नव्हती. आजही तुम्ही जुन्या वाड्यात जा, आजही जुन्या वाड्यात जा तुम्ही, प्रापंचिक श्रीमंती जाऊन बघा, विजय पांडुरंग मूर्त आहे आतमध्ये. आमचे गुरुवर्य पाठात विनोदाने सांगायचे, नाथ महाराजांचा जुन्या वाड्यातल्या आताच्या भिंती जर तुम्ही बघितल्या, त्या भिंती म्हणजे ट्रॅक्टरच्या ट्रायलीला ट्रायली लावून जाईल अशा नाथ महाराजांच्या जुन्या वाड्यातल्या भिंती आहे. आताच्या भिंती म्हणजे यमुनाक्कानी खिळा ठोकान सुमनाक्काच्या घरात जाव. आताच्या भिंती यमुनाक्काच्या खिळाला सुमनाक्कानी त्याला चिकन लावावी, यमुनाक्कानी तिचा खिळा काढून घ्याव आणि सुमनाक्काची त्याला चिकन लवंडून जावं. हे आता 6चे वालं 9चे वालं. नाथ महाराजांची प्रापंचिक श्रीमंती काही सामान्य नव्हती. प्रापंचिक आध्यात्मिक श्रीमंती ऐका. अभीर गुलाल अभीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, नाथा घरी नाथा घरी नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. पायरीशी होऊ दंग गावनी अभंग, पायरीशी होऊ दंग गावनी अभंग, नाथा घरी नाथा घरी नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. नाथ महाराजांची ही आध्यात्मिक श्रीमंती आहे. श्रीमंत शांत असणारे एकमेव संत आहेत जे की शांतही आहेत. एवढे शांत, येवन अंगावरी थुंकला, प्रसाद देवनी मुक्त केला. ऐका, एवढे शांत होते, एवढे शांत. मी असंच कीर्तनात बोललो, बापू नाथ महाराज भले शांत होते. एक जण म्हटलं मलाही शांत व्हायचंय, म्हटलं चल पैठणला. त्याला पैठणला घेऊन आलो. गोदावरी पात्रात त्यांनी स्नान केलं. स्नान वगैरे करून तो वरती आला. म्हटलं दादा काय सोडलं? हो महाराज मी आजपासून राग सोडून दिला. म्हटलं काय सोडलं? हो हो महाराज मी राग सोडून दिला. म्हटलं दादा काय सोडलं? महाराज मी राग कायमचा सोडून दिला. म्हटलं दादा काय सोडलं, मला जरा ऐकायला येत नाही. हो हो महाराज राग सोडून दिला की. म्हटलं दादा मला जरा काय सोडलं? किती वेळ झालं सांगतो राग सोडला म्हणून.
कळतं तर बघा, जास्त त्रास करून घेऊ नका. संतांची एक मुमेंट आयुष्याला कलाटणी देऊ शकते. संतांची एक मुमेंट आयुष्याला कलाटणी देऊ शकते. खरं तर मानवी जीवनामध्ये संत होणं एवढं शक्य नाही आहे. सहा गोष्टींना जो ग्रसित आहे त्याला सर्वसाधारण म्हणतात. काय? सर्वसाधारण म्हणतात. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार या गोष्टींना जो ग्रसित आहे त्याला सर्वसाधारण म्हणतात. जो या सहा गोष्टीला घाबरतो त्यांना साधक म्हणतात. जो या सहाही गोष्टी धुवून टाकतो त्यांना साधू म्हणतात. आणि ज्यांनी सहाही गोष्टीचा अंत केला त्यांना संत म्हणतात, त्यांना संत म्हणतात. ऐका ऐका, खरं तर बापू, संत कभी स्वर्ग नहीं जाते, संत कभी स्वर्ग नहीं जाते, जहां जाते हैं वहां स्वर्ग बना देते, वहां स्वर्ग बना देते. पापी कभी नरक नहीं जाता, पापी कभी नरक नहीं जाता, जहां जाता है वहां नरक बना लेता है. विठाला.
विठाला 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 विठाला.
संतांची एक मुमेंट आयुष्याला कलाटणी देऊ शकते. आज सगळ्या गोष्टी अपडेट होत चालल्यात, सगळ्या गोष्टी. व्हॉट्सअप अपडेट करा, ट्विटर अपडेट करा, इन्स्टा अपडेट करा. जंगली रमी पे आओ ना महाराज. माझं नाव नीलम जाधव, मी राहणार भिवंडीची आहे. जे पाहिजे त्यांना कळेल. बहुधा मला सांगायचं काय, आज सगळ्या गोष्टी अपडेट होत चालल्यात, सगळ्या गोष्टी अपडेट. पण मला असं वाटतंय ज्ञानेश्वरी अपडेट नाही, गाथा अपडेट नाही, एकनाथी भागवत अपडेट नाही, चिरंजीव पदने, आनंद लहरी हे काही अपडेट नाही आहे. सगळ्या गोष्टी अपडेट होत चालल्यात, पण गाथा, रामायण, चिरंजीव पद हे काही अपडेट नाही. पण ऐका वारकरी मंडळी, एक तोला मोलाचं वाक्य सांगेल. ज्ञानेश्वरी गाथा हे काही अपडेट नाही, पण ज्ञानेश्वरी आणि गाथ्यानी माणसं मात्र अपडेट केली. हा, माणसं मात्र अपडेट केली. शाळेमध्ये काटकोन, लघुकोन, त्रिकोण, षटकोन सगळं शिकवलं जातं, पण शाळेमध्ये दृष्टिकोन नाही शिकवल्या जात. गाथा ज्ञानेश्वरी तुम्हाला काटकोन, लघुकोन, त्रिकोण, षटकोन नाही शिकवणार, पण गाथा ज्ञानेश्वरी तुम्हाला दृष्टिकोन शिकवल्याशिवाय राहणार नाही. दृष्टिकोन शिकवेल. वारकरी संप्रदायामध्ये संतांची आमच्यावरती विशेष कृपा आहे महाराज. संत महात्मे गेल्यानंतर संत संतांचं ज्ञान, समाधी आणि कीर्ती पाठीमागं ठेवतात. नामा म्हणे देवा गेले मुनिजन, राहिले ते ज्ञान जगामाजी. गेले योगीराज अनादी मी आदी, राहिल्या त्या समाधी जगामाजी. आणि गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. ही संतांची विशेषता आहे. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची तुम्हाला सगळ्यांनाच आपल्याला प्रसंग माहीत आहे. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, खऱ्या अर्थाने शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं जीवन, मला एक 2-5 मिनिटात थांबायचंय, बापूंची आपल्याला भजन सेवा आपल्याला ऐकायची आहे. शांती ब्रह्म एकनाथ महाराज संत महात्मे गेल्यानंतर त्यांचं जीवन बघा. जगद्गुरु तुकोबाराय जरी गेले असेल तरी गबाजीबुवा करता वापस आले. संत महात्मे जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन निळोबरायांकरता पाठीमागं आलेत. खरं तर बहिणाबाईंकरता जगद्गुरु तुकोबाराय पाठीमागं आले, आपण आवाज दिला पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन शांती ब्रह्म एकनाथ महाराज जरी आपल्याला या ठिकाणी त्यांची आपण षष्ठी हा उत्सव या ठिकाणी आमच्या रोहित महाराजांच्या फडावरती या ठिकाणी साजरी करतायत. अत्यंत गोड निळामणे जाणूनी संत येती धावत प्रतिवर्षी या अनुषंगाने आपण एकत्रित येण्याचा प्रयत्न करा आणि त्या आनंदाचा आपण या ठिकाणी लयलूट करण्याचा प्रयत्न करा. एकदा सगळ्यांनी वरती हात घ्या, घ्या वरती हात. वा, राहू द्या असेच, येतो चहा घेऊन जरा. वा, 2 मिनिटं भजन करूया आपण. चंद्रभागेच्या तिरी, चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी,
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
वा वा. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
वा वा, एक साथ, क्या बात है. या शालिवाहन नगरीत हो, शालिवाहन नगरीत या पैठण नगरीत काय वाजत गाजत, काय वाजत गाजत माझ्या नाथ बाबांचा पायी सोहळा गाजत, नाथ बाबांचा पायी सोहळा गाजत.
हे माझ्या नाथ बाबाचा पायी सोहळा गाजत, नाथ बाबाचा पायी सोहळा गाजत.
ज्ञानदेव म्हणता हरले माझे पाप,
म्हणता हरले माझे पाप.
तुकाराम म्हणता जळती माझे पाप,
तुकाराम म्हणता जळती माझे पाप,
जळती माझे पाप,
जळती माझे पाप.
माझ्या नाथ बाबांचा
पायी सोहळा गाजत, नाथ बाबाचा पायी सोहळा गाजत, माझ्या नाथ बाबाचा पायी सोहळा गाजत, नाथ बाबाचा पायी सोहळा गाजत.
हरी विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञान. हरी जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
आता आलंय झालंय सगळ्यांना. वा गोड. तुमचे शिष्यच ना इकडले? हां, हे लोंढे गुरुजींचे शिष्य आहेत, तयारीचे जे शिष्य. वा, अत्यंत गोड अशा प्रकारचा उत्सव या ठिकाणी आमच्या रोहित महाराज आणि पांडुरंग महाराज काळे यांच्या फडावरती आमच्या रोहितची तळमळ असते. अत्यंत गोड उत्सव. त्यांचा सर्व परिवार या ठिकाणी, आमच्या अण्णांच्या पत्नी या ठिकाणी आहेत, त्यांची बहीण आहे, आई आहेत, त्यांचे बंधू आहेत. त्यांच्या जीवनातील खऱ्या अर्थाने आमच्या आईच्या जीवनातील लेक निघून गेला, आमच्या ताईंच्या जीवनातील भाऊ निघून गेला. खरं तर त्याही पाश्चात हे परमार्थाची वेल, अण्णांना परमार्थ आवडायचा. माझं कीर्तन असलं की अण्णा परिसरात कुठेही यायचे आणि याची जाणीव त्यांना परमार्थाची खूप आवड होती. पण काय निसर्गाचा नियम आहे, शास्त्राचा सिद्धांत आहे, या लोकाचं नाव मृत्यूलोक आहे. खरं तर आयुष्यामध्ये सुखदुःखाचा लपंडाव खेळता खेळता मृत्यू नावाच्या घटनेच्या आहारी जायचंय आणि आपल्याला सगळ्याला संपवायचंय. कारण तुमचं आमचं गाव कोणतं आहे? कोणतं गाव आहे तुमचं? हा, पेडगाव? हा, बैरखेडा. बैरखेडा कसनेर आपलं गाव नाही बाप्पू, आपलं परभणी आपलं गाव नाही, रेंगे जाम आपलं गाव नाही. गाव कोणतं आहे? वेळ आपल्याकडे कमी आहे. बापूंचं भजन हे बाजीराव भाऊ असल्याच्या नंतर आणखी तासभर सेवा करावी असं वाटतंय, पण कीर्तनकार बोला येतो जोर आणि लोक होतात बोर. असं आहे. या ठिकाणी सर्वांनाच या ठिकाणी वंदन करतो. काही चुकलं उकलं असेल तर तो तुमच्या संगतीचा दोष समजा. नाही ना तरी बालक बोबडा बोले का वेडा वेचुका पावले ते चोज करुणी माऊली रिजेजवी. आता 12 वाजता आपण अभंग म्हणू भजनातच आणि फुलं फेकूया. विठ्ठल जय जय.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल. हा बोलिलेले कुरे वेडे वाकुडे होत करा क्षमा अपराध.
महाराज कोणीची
हा नाही उच्चारिला अधिकार म्या पुला.
करा क्षमा अपराध महाराज.
हे तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया वैकी.